की जेव्हा जेव्हा प्राध्यापक राम शिंदे हे निवडणुकीमध्ये पराभूत झाले तेव्हा ते मोठ्या पदावरती जाऊन बसतात. आता विचार करायची पाळी, त्यांना पराभव करावं का नाही करावं. या जिल्ह्याने नजीकच्या काळामध्ये दोन निवडणुका बघितल्या, 2019 ची लोकसभा, 2019 ची विधानसभा, 2024 ची लोकसभा आणि 2024 ची विधानसभा. 2019 ला अभयजी तुम्ही लोकसभेला आमच्या पक्षाचा, आमच्या आघाडीचा पराभव केला आणि त्या लोकसभेच्या विजयामध्ये तुम्ही हुरळून गेलात आणि विधानसभेला तुम्ही म्हटलात की आम्ही 12-0 करू. तिथं तुम्हाला 3-9 वरती समाधान मानावं लागलं. तसंच उलट झालं 24 ला महाविकास आघाडीचा लोकसभेमध्ये विजय झाला, दोन्ही जागा जिल्ह्याने महाविकास आघाडीला दिल्या. आम्ही सुद्धा तुम्हाला म्हटलो 12-0 करू, आमचा 10-2 कार्यक्रम झाला. पण शिंदे साहेब नशीबवान आहेत, 2019 ला पराभव होऊनही ते आमदार झाले आणि 2024 ला पराभव केल्यानंतर विधान परिषदेचे सभापती झाले. संविधानाने जर पाहिलं तर राज्यपालांनंतर पुढची सरांची असते, त्यानंतर विधानसभेच्या अध्यक्षाची असते आणि त्यानंतर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची असते. फार तर फार इथं आमच्या कर्जत जामखेडची बरीच मंडळी बसलेली आहेत, ती कमी पडली, पण कमी पडल्यानंतर सुद्धा त्यांना जो आनंद झालेला आहे तो काही वेगळाच आहे.
काय किमया ही शिकावं लागेल शिंदे सरांकडून. माझी आणि त्यांची सुद्धा दोनदा फाईट झालेली. मी 2014लाच नाद सोडून दिला. म्हणलं आपल्याच्यानी होत नाही, मग दुसऱ्याला आणून करावा. दोनदा यशस्वी झालो, परंतु तहामध्ये शिंदे सर भारी ठरले हे जाहीरपणे मी कबूल करतो. शेवटी नशिबात लागतं, बाशिंग बळ बी जड लागत. सहकार्याच्या कडेवरती दोन दोन तीन तीन लेकरं झाले तरी आपलं बाशिंग बळ येत नाही, हा भाग वेगळा आहे. पण नशिबात असल्यानंतर काहीही होतं, हे मात्र राजकारणाला अत्यंत सूचक असं आहे. पण सर कधी हवेत जात नाहीत. बऱ्याच जणाला सवय असते, एखाद्या मोठ्याच्या मोठ्या पदावरती बसल्यानंतर त्या पदाची हवा डोक्यामध्ये शिरते. अनेक जणाला स्वप्न पडत असतील. आज खर तर अभय आगरकरांनी भारतीय जनता पार्टीच्या आमदारांना बोलवलं नव्हतं का काय मला नाही माहिती, पण इथं तांबे साहेब आहेत, ओगले साहेब आहेत.
आपल्याला काळजी आहे साहेब.
हा, आम्हाला त्यांची काळजी.
आपल्याला काळजी आहे साहेब. मदत आहे आपल्याला, मदतीची गरज आहे सरांच्या आशीर्वाद.
पण बरेच जण बाशिंग बांधून होते मंत्री व्हायचं, मंत्री झाले काही म्हणा असं सगळं सगळ्याला मिळतं असं नाही, पण मंत्र्यांचे मंत्री होऊन राम शिंदे सर याच्यावरती आले. खर तर हा जिल्ह्याला एक अत्यंत अभिमानाचा क्षण आहे. पक्षीय राजकारण 12 महिने 18 काळ करायचं नसतं. जसा अण्णासाहेब हजारेंचा आपल्याला अभिमान आहे, जसा नास फरांदेंचा आपल्याला अभिमान आहे, जसा पोपटराव पवारांचा आपल्याला अभिमान आहे, तसा आज प्राध्यापक राम शिंदे सरांचा सुद्धा आपल्याला अभिमान आहे, हे निश्चितपणाने या ठिकाणी सांगितलं पाहिजे.
एक काळ आम्ही बघितलेला या देशामध्ये भारतीय जनता पार्टीचे 2 खासदार होते. आज 2014 पासून भारतीय जनता पार्टी देशावरती आणि राज्यावरती राज्य करते. तसं आमचे 10 आले तर सर तसं काही फारसं समजून घेऊ नका. दिवस सगळ्याचे येतात. जसं तुम्ही सोडलं नाही तसं आम्ही आमची जागा सोडणार नाही, हे देखील तितकंच नक्की आणि खरं आहे. निष्ठेला फळ असतं आणि ते फळ एक ना एक दिवस मिळत असतं. आपली निष्ठा कायम ठेवायची असते, ती कायम ठेवण्याचं काम प्राध्यापक राम शिंदेंनी केलं. खरं तर ते आमदार असो किंवा नसो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या गळ्यातले ताईत आहेत असं मी म्हटलं तर तेही चुकीचं ठरणार नाही. पण तरीही आम्ही विरोधी पक्षातच राहू असा काही अर्थ कुणी काढायची आवश्यकता नाही. म्हणूनच मी मगाशी निवेदकाला सांगितलं की आमचा गट नाही, 10 पैकी 8 खासदार आम्ही पण निवडून आणलेले आहेत आणि तो पवार साहेबांच्या नावाचा पक्ष आहे, त्यामुळं त्या पक्षाचा देखील आम्हाला अभिमान आहे, तुमचा देखील आम्हाला अभिमान आहे. या जिल्ह्याचा सुपुत्र आज राज्याच्या एका मोठ्या खुर्चीवरती जाऊन बसतो याचा अभिमान आम्हाला आहे. आणि म्हणून निश्चितपणाने तुमचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि तुम्हाला या तुमच्या अत्युच्च अशा राज्याच्या खुर्चीवरती चांगल्या सन्मानाचं पद असणाऱ्या खुर्चीवरती आपण चांगल्या पद्धतीचंच काम करताल अशी खात्री आणि विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आपलं मनापासून अभिनंदन करतो. माझ्या पक्षाच्या वतीने, माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं आपलं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद तात्या. अतिशय खुमासदार खुसखुशीत पद्धतीनं, तरीही परखड, पण एक ज्येष्ठ नेत्याच्या नात्यानं न्यायानं मनाचा मोठेपणा दाखवणारं असं आपलं हे सुंदर भाषण. धन्यवाद. या ठिकाणी सगळ्यांचीच मनोगत आपल्याला ऐकायची आहेत, पण अर्थातच मान्यवरांचा बहुमोल वेळ लक्षात घेता सर्वप्रथम आजच्या सोहळ्याचं जे मुख्य आकर्षण आहे ते अर्थातच आदरणीय नामदार प्राध्यापक रामजी शिंदे साहेबांचा सत्कार. सर्व पक्ष.
भव्य नागरी सत्कार या ठिकाणी आपण संपन्न करतो आहोत. आणि हा सत्कार संपन्न करत असताना एक अतिशय सुंदर मानपत्र आपण त्यांना प्रदान करणार आहोत. आणि आपल्या प्रथेप्रमाणे सर्वप्रथम त्या मानपत्राचं वाचन मी आपल्या समोर करते आहे. या मानपत्राचं शब्दांकन श्री ज्ञानेश कुलकर्णी, संपादक, दैनिक समाचार यांनी केलेलं आहे. वाचन करते. आदरणीय नामदार प्राध्यापक रामजी शिंदे साहेब, सभापती, महाराष्ट्र विधान परिषद आणि महाराष्ट्र विधान परिषदेच्या सभापती पदी निवड झाली त्याबद्दल हार्दिक अभिनंदन. 1969 साली नगर जिल्ह्याच्या दुष्काळी जामखेड तालुक्यातील चौंडी या छोट्याशा गावात एका सालकरी शेतकऱ्याच्या घरात आपला जन्म झाला. वडील शंकरराव व मातोश्री भामाबाई यांनी काळाची पावलं ओळखत आपल्याला शिक्षणासाठी प्रोत्साहित केले. घरात शिक्षणाची कुठलीही पार्श्वभूमी नसताना प्रतिकूल परिस्थितीवर मात करत आपण केवळ शालेय शिक्षण पूर्ण केले नाही, तर शास्त्र शाखेची पदव्युत्तर पदवी आणि शिक्षणशास्त्र शाखेची पदवी देखील प्राप्त केली आणि सालकरी शेतकऱ्याचा मुलगा प्राध्यापक झाला. आपले अध्यापनाचे कार्य जरी अल्पकाळ असले तरी संस्कारक्षम पिढी घडवून मानवी मूल्यांचे धडे देत देशासाठी सुजाण नागरिक बनवण्याचे थोर कार्य आपल्या हातून झाले. 1995 हे वर्ष आपल्या सार्वजनिक आयुष्याला कलाटणी देणारे ठरले. भाजपा सेना युती सरकारचे तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी, उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे, ग्रामविकास मंत्री अण्णा डांगे यांनी चौंडी गावच्या विकासाच्या प्रकल्पाची अधिकृत जबाबदारी आपणावर सोपवली. आपण शासनाच्या चौंडी विकास प्रकल्पाचे सदस्य झालात. सार्वजनिक आयुष्यातील हे आपले पहिले पद. आपण चौंडीच्या विकासाचा ध्यास घेत समर्पित भावनेने पूर्ण वेळ त्या कार्याला वाहून घेतले आणि राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचे उपेक्षित राहिलेले चौंडी हे जन्मगाव केवळ जगाच्या नकाशावर आले नाही, तर जिल्ह्याला त्यांचे नाव देखील मिळाले, याचे श्रेय आपल्याला जाते. 1997 मध्ये राजकीय जीवनात आपण सक्रिय झालात. भाजपा कार्यकर्त्यांच्या रूपात 2000 साली चौंडी गावचे सरपंच हे आपलं पहिलं राजकीय पद. पुढे आमदार, राज्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्री हा अचंबित करणारा राजकीय पल्ला आपण लीलया पार केला. या प्रवासात आपल्या सहचारिणी सौभाग्यवती आशा यांची आपल्याला भक्कम साथ लाभली. मंत्रिपदाच्या कार्यकाळात समर्थपणे विविध खात्यांची धुरा वाहताना आपण राज्यभर आपल्या कार्याचा ठसा उमटवला.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचे रक्त आपल्या धमनीतच वाहत असल्याने स्वकर्तृत्व, कुशल प्रशासन आणि संघटन कौशल्य हे गुण आपल्या अंगी उपजतच होते. त्यामुळेच राजकीय जीवनात अनेक वेळा यशाने हुलकावणी देऊनही प्रत्येक वेळी पण फिनिक्स पक्षाप्रमाणे नवी भरारी घेतली. आपले सामाजिक कार्य, राजकीय योगदान आणि पक्षनिष्ठा यांची दखल घेत 2021 साली आपली विधान परिषदेवर वर्णी लागली. 2024च्या विधानसभा निवडणुकीतील आपल्या अवघ्या काही मतांच्या पराभवाची सल आपल्यापेक्षा महायुतीच्या पक्षश्रेष्ठींना अधिक होती. महाराष्ट्र राज्याच्या घटनापीठाचे वरिष्ठ सभागृह असणाऱ्या विधान परिषदेच्या सभापतीपदी आपली बिनविरोध निवड करत आपल्या कर्तृत्वाचा आणि व्यक्तिमत्वाचा यथोचित सन्मान करण्यात आला. अहिल्यानगरवासीय म्हणून आम्हा सर्वांना याचा सार्थ अभिमान आहे. सर्वसाधारण भाजपा कार्यकर्ता, जिल्हाध्यक्ष ते प्रदेश उपाध्यक्ष, चौंडी गावचे सरपंच ते राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि एक प्राध्यापक ते विधान परिषद सभापती हा आपला संघर्षपूर्ण पण दैदिप्यमान प्रवास गाव पातळीवरील सर्वसामान्य तरुण कार्यकर्त्यापासून राजकीय नेत्यापर्यंत सर्वांसाठी अत्यंत प्रेरणादायी आणि आश्वासक वाटतो. आपल्या नेतृत्वात राजकीय आणि सामाजिक मूल्यांची जपणूक होत राज्यात नवे आदर्श घालून दिले जातील यात आम्हाला तिळमात्र शंका नाही, कारण आपल्या नावातच राम आहे. राजकीय जीवनात राजकारण कमी आणि समाजकारण अधिक या आपल्या सूत्रामुळे इतर राजकीय पक्षांशी सलोख्याचे आणि सौहार्दाचे संबंध जपणारे आपण या जिल्ह्याचे भूमिपुत्र आहात याचा सर्व पक्षीय सदस्यांना अभिमान आहे. त्यामुळे आज शनिवार दिनांक 4 जानेवारी 2025 रोजी ज्येष्ठ समाजसेवक पद्मभूषण अण्णा हजारे यांच्या हस्ते सर्व राजकीय पक्षांच्या वतीनं मानपत्र देऊन आपला गौरव करताना आम्हा सर्वांना अत्यंत आनंद होत आहे. धन्यवाद. आपल्याला विनंती सोहळा प्रसंगी जोरदार. हॅलो, सर्व उपस्थितांना विनंती आहे, आपल्या हातून आपण प्राध्यापक रामजी शिंदे साहेबांचा सन्मान नंतर घेणार आहोत. कृपया कोणी मंचावर यायची गडबड करू नये. आणि या ठिकाणी या सोहळ्याचा, कार्यक्रमाचा प्रोटोकॉल थोडासा बदलून आपण अध्यक्ष मनोगत सगळ्यात आधी घेणार आहोत, कारण आदरणीय अण्णांच्या तब्येतीसाठी आपण सत्कार नंतर घेणार आहोत. आदरणीय अण्णांना मी आता डायसवर आमंत्रित करते आहे. नंतर आपण नंतर घेऊयात, नक्कीच घेऊयात.
स्वीकार.
रामजी शिंदे आपण सगळ्यांचे सत्कार स्वीकारणार आहेत. कोणीही गडबड करू नये, सगळ्यांनी बसून घ्या. जे आता आले त्यांनी मधल्या पायऱ्यांवर बसलात तरी चालेल किंवा वरती बाल्कनीत जागा आहे. उभं राहू नका, बसून घ्या सगळ्यांनी.
बऱ्याच
तिथेच बसून घ्या मुलींनो, पायऱ्यांवर बसा, काही हरकत नाही.
अरे नमस्ते. हो,
आलेल्या सर्व ग्रामवासियांना, अहिल्यानगरवासियांना विनंती, आपणा सगळ्यांच्या हातून सन्मान स्वीकारले जातील, कृपया गडबड करू नये. आणि आता आदरणीय अण्णांना विनंती करते, आम्ही आपल्या बहुमूल मार्गदर्शनाच्या प्रतीक्षेत आहोत.
मॅडम, अहिल्याबाई म्हणू नका, अहिल्या देवी म्हणा. अहिल्याबाई नाही, नाव आहे, अहिल्या देवी म्हणा. हो, ठीक.
हो हो.
अहिल्याबाई.
आदरणीय रामजी शिंदे साहेब यांचा सर्वपक्षीय भव्य दिव्य असा सत्कार सोहळा करण्यात आला. मी त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो. ईश्वराने त्यांच्या जीवनामध्ये सातत्याने आजपर्यंत त्यांनी जसं अनेक ताईंनी आपल्याला सांगितलंय, किती परिश्रम केले, किती परिश्रम केले, त्या परिश्रमाला लागलेलं फळ आता त्यांना पुरस्कार हे त्या सगळ्या परिश्रमाला लागलेलं फळ आहे. तर मी अधिक काही बोलत नाही, कारण माझी प्रकृती बरी नाही. 90 वर्ष झाले, 90 वर्ष.
90 वर्ष झाले, 90 वर्ष.
अवघ्या काही मतांच्या पराभवाच्या पद्धतीसाठी आपण
सत्कार सोहळा करण्यात आला.
अण्णांना मी आता डायसवर आमंत्रित करते आहे.
सत्कार सोहळा करण्यात आला. मी त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो. ईश्वराने त्यांच्या जीवनामध्ये सातत्याने आजपर्यंत जसं अनेक ताईंनी आपल्याला सांगितलंय, किती परिश्रम केले, किती परिश्रम केले, त्या परिश्रमाला लागलेलं फळ आता जे त्यांना पुरस्कार हे त्या सगळ्या परिश्रमाला लागलेलं फळ आहे. तर मी अधिक काही बोलत नाही, कारण माझी प्रकृती बरी नाही. 90 वर्ष झाले, 90 वर्ष.
आपली महत्वाची उपलब्धी आहे असं मला वाटतं. आणि या कार्यक्रमास महाराष्ट्रात आदर्श गाव घडवण्याची निरंतर प्रक्रिया राबवणारे आदर्श गाव हिवरे बाजारचे सरपंच पद्मश्री पोपटराव पवार या निमित्तानं उपस्थित झाले. हा खऱ्या अर्थानं दुग्ध शर्करा योग आहे असं मला वाटतं. आज या ठिकाणी आमदार सत्यजितजी तांबे, त्याचप्रमाणे आमदार ओगलेजी, माजी आमदार दादा कळमकरजी, माजी आमदार बाळासाहेब मुरकुटेजी, त्याचप्रमाणे आपले तात्या राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी पवार गटाचे ते देखील या निमित्तानं बाबू शेठ उपस्थित आहेत, जयंत वाघ, सर्व उपस्थित मान्यवर या निमित्तानं उपस्थित आहेत. आपण सर्व जनता जनार्दन ज्यांनी प्राध्यापक सरांच्यावर प्रेम केलं असे सर्व माझ्या बंधू भगिनींना, या जिल्ह्याचे सुपुत्र जलसंपदा मंत्री राधाकृष्णजी विखे पाटील हे देखील या कार्यक्रमात त्यांची प्रमुख उपस्थिती होती, परंतु 12 तारखेला प्रदेशाचं अधिवेशन असल्या कारणामुळे ते या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाही. आज शिर्डी येथे पक्षाची सभा असल्या, पक्षाची बैठक असल्या कारणामुळे ते या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाहीत. आणि सर्व कार्यकर्ते सोहळ्या शिंदे यांच्या पुढील वाटचालीस, यांच्या कार्यास मी सर्वांच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करून माझं प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काम करा, काम करा, काम करा,
ताकद.
काम करा.
धन्यवाद आगरकर साहेब.